मोठी बातमी, पंधरा मार्चला लोकसभा निवडणूक जाहीर होण्याची शक्यता, सर्वोच्च न्यायालयाने एस बी आयला झापल्याचा परिणाम. सर्वोच्च न्यायालयाने इलेक्टोरल बॉन्ड संदर्भात स्टेट बँकेला झापल्यानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आल्याचं दिसतंय. याआधी पंधरा मार्च रोजी होणारी निवडणूक आयोगाची बैठक आता तेरा मार्च किंवा चौदा मार्च रोजी होणार असून लोकसभेच्या निवडणुका या पंधरा मार्च रोजी जाहीर होण्याची शक्यता आहे. याआधी पंधरा मार्च रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाची तारीख जाहीर होणार होती. त्यामध्ये रिक्त असलेल्या दोन निवडणूक आयुक्तांची निवड करण्यात येणार होती. त्यानंतर सोमवारी म्हणजेच अठरा मार्च किंवा त्यानंतर निवडणुकीची घोषणा करण्यात येणार होती. पण सर्वोच्च न्यायालयाने एस बी आयला बारा मार्चपर्यंत निवडणूक रोख्यांची माहिती द्यायला सांगितल्यानंतर मात्र आयोगाच्या हालचाली गतिमान झाल्याचं दिसून येते. केंद्रीय निवडणूक आयोगाची बैठक आता तेरा मार्च किंवा चौदा मार्च रोजी होणार आहे. त्यानंतर अकरा मा पंधरा मार्च रोजी निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाने एस बी आयला दणका दिला असून बारा मार्च रोजी निवडणूक रोखे म्हणजेच इलेक्ट्रोल बॉन्डची माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. एस बी आयने याची माहिती देण्यासाठी तीस जूनपर्यंत मुदतवाढ मागितली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने एस बी आयवर ताशेरे ओढत मंगळवारचे कामकाज संपण्यापूर्वी सगळी माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Delhi.